श्रीराम समर्थ. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. भगवान गुरुदेव, आपल्या चरणकमली आमचे शतशः प्रणाम असोत. आम्हा संसारी लोकांच्या आत्मकल्याणासाठी अहोरात्र झटणे हेच आपले जीवनचरित्र होय. आम्ही आपले खरे मानसपुत्र आहोत. आपण भगवंताचे नामधन आमच्यासाठी ठेवले आहे. त्या नामात गोडी उत्पन्न व्हावी आणि आमचे मन नामात रंगून जावे, हीच आमची आपल्या चरणी एकमेव प्रार्थना आहे. जय जय रघुवीर समर्थ. प्रपंचात स्त्रीने कसे वागावे? पतिसेवा हाच आपला धर्म, प्रपंचाचे कर्तव्य हेच आपले सत्कर्म, अंतरी समाधान हेच आपले साधन, सर्वांनी राहावे सुखी, रामनाम नित्य घ्यावे मुखी, सर्व सुखाचा लाभ घर बसल्या मिळे देव, कर्तव्य असावे तत्पर, मुखी नाम निरंतर, देहाने करावी सेवा, याहून तुझ्या लाभाचा नाही ठेवा. परमात्म्याने जे जे दिले ते ते त्याचे म्हणून सांभाळणे भले, त्या लोभात न गुंतवावे चित्त, हाच परमार्थ सत्य. नसावे कशाचे ज्ञान, वाटावे सदा घ्यावे रामनाम, प्रपंची राहावे समाधान, हेच भक्ताचे मुख्य लक्षण जाण. पतिव्रता साध्वी थोर थोर, त्यांचे करावे स्मरण, जे करील पुण्यवान. न बोलावे पतीस दुरुत्तरे, समाधान राखोनी अंतरे, जे सज्जनास आवडेल खरे. पतिपरते न मानावे दुजे दैवत, घरात राखावे नेहमी समाधान. तुमच्या पतीसारख्यांची संगती हीच भाग्याची खरी प्राप्ती. त्यांच्या आज्ञेने वागावे, त्यांच्या सुखात आपले सुख पहावे. रामधरिता चित्ती, प्रपंचाची काळजी त्याचे हाती. प्रपंची असावे खबरदार, परिलोभात न गुंतावे अंतर.
धनसंग्रही राखावे, सर्वच खर्चून न टाकावे. ही प्रपंचाची रीत सर्व जगात आहे चालत. जगाची रीत लोभात असणे हे मात्र आपणास न आवडावे. देहाने करावी पतिसेवा, ध्यानी धरावा रामराया. त्याचा संसार उत्तम झाला, हाच आशीर्वाद माझा भला. प्रपंचाची संगती काळजीची उत्पत्ती, तेथे धरिता नामाची संगती काळजी विरहित आनंद देई. मुलीच्या लग्नाची काळजी करू नये, प्रयत्नाला सोडू नये. प्रयत्नांती परमेश्वर हे सज्जनांचे बोल मनी ठसवावे खोल. आरंभी ज्याने स्मरला Ram त्यालाच प्रयत्नांती Ram. हा ठेवावा विश्वास, सुखे साधावे संसारास. मिष्ट भाषण वरीवरी विष आहे अंतरी. असल्यांची संगत नसावी बरी. मी तुम्हास सांगतो हित, दृश्यात न ठेवावे चित्त. रामसेवेकरिता प्राण म्हणून करणे आहे जतन. मान अपमान जगात ते मूळ कारण झाले घातास. कोणतेही काम करीत असता राखावी मनाची शांतता. अगदी व्यवहार बुद्धीने कामे करावी सर्वथा. आप्तइष्ट सखे सज्जन यांचे राखावे समाधान. परी न व्हावे त्यांचे अधीन. सर्वांशी राहावे प्रेमाने, चित्त दुश्चित्त न व्हावे कशाने. आल्या तिथान्न द्यावे, कोणास विन्मुख न पाठवावे. अगदी व्यवहाराच्या मार्गाने जावे, त्यात रामाचे अधिष्ठान राखावे. आजचे बोधवचन: रामावर ठेवावा विश्वास, सुखाने करावा संसार. जानकी जीवन स्मरण जय जय Ram. श्रीराम समर्थ.